काही राज्यसभेच्या ज्या खासदार आहेत मेधा कुलकर्णी, त्यांनी अंतर्गत पत्र जे आहे ते पक्षाच्या शहराध्यक्षांना लिहिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की रुग्णालय प्रशासनानं जी डिपॉझिटची रक्कम होती ती मागितली नाही.
त्याच्यामुळे
म्हणजे मेधा कुलकर्णींकडून रुग्णालयाला क्लीन चिट देण्याचा प्रकार होतोय. त्यांनी असं सुद्धा म्हटलं की बाहेर जी आंदोलनं झाली ती सुद्धा सवंग प्रसिद्धीसाठी केली जातात. एकीकडे एका महिलेचा मृत्यू होतो, तिची दोन लहान बालकं अनाथ होतात आणि एका खासदाराने अशा पद्धतीनं पत्रामध्ये वक्तव्य करणं याकडे कसं पाहतात? असं म्हटलंय की डिपॉझिट मागितलंच नाही रुग्णालयाला.
डिपॉझिटची मला वाटतं ही कॉपी माझ्याकडे आहे. म्हणजे डिपॉझिट मागितलंय आणि स्वतः डॉक्टर जैसासने मागितलेली ही कॉपी आहे. त्याच्यामुळे कोण काय म्हणतंय किंवा प्रत्येकजण त्यांची त्यांची मतं मांडत असतील तर आम्हाला वाटतं की जे काय सत्य आहे ते तुमच्या समोर. त्याच्यामुळे डिपॉझिट मागितलंय, नातेवाईक सांगतात आहे त्याच्या आणि डिपॉझिट भरू शकलो नाही म्हणून रुग्णाचा मृत्यू झालाय आणि हे आपण सगळेजण गेली 4-5 दिवसापासून सगळेजण पाहतोय. त्याच्यामुळे हे जाहीर आहे आणि अहवालामध्येही तसं आहे की नातेवाईकांकडे 10,000 रुपये डिपॉझिट मागितले.
या प्रकरणामध्ये जे डॉक्टर दोषी आढळतील त्यांचं लायसन्स सस्पेन्शन करण्याकरता आपण मेडिकल काउन्सिलला रेकमेंड करणार का?
इंडियन मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून IPC गुन्ह्यांची तरतूद याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे 2 अहवाल आल्यानंतर IPC गुन्हा, मेडिकल असोसिएशन आणि या सगळ्यांच्या माध्यमातून धर्मादाय आयुक्त यांचा आलेला अहवाल यांच्या माध्यमातून कारवाई होईल.